मित्रांनो नमस्कार. हा पाहू शकता तुम्ही वनराई रिसोर्टचा परिसर. म्हणजे वनराई रिसोर्टच्या परिसरामध्ये जो जे निसर्ग सौंदर्य आहे, हा गाविलगड किल्ला इथूनच वनराईपासून, म्हणजे तुम्ही वनराईच्या परिसरात उभे राहिले वनराईच्या छतावर, तरी हा वनराईपासून दिसणारा गाविलगड किल्ला, हा लवादा या गावाच्या शेजारी असलेला तलाव आणि हे बजरंगबलीचं मंदिर. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की हा जो लवादा येथील वनराई रिसोर्टच्या परिसरातला सौंदर्य आहे आणि हे वनराई रिसोर्ट शेजारी असलेले शाळा आणि ही पाण्याची उंच टाकी, त्यानंतर हिरवागार देखावा, म्हणजे हा अतिशय सुंदर अशा परिसरामध्ये तुम्हाला वनराई रिसोर्ट इथं जर आले तुम्ही चिखलदऱ्याला तर तुम्हाला वनराईच्या या परिसरामध्ये राहायला मिळेल. अतिशय सुंदर असं हे हे दृश्य तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
हा वनराईच्या जवळ असलेला जिओचा टावर, म्हणजे तुम्हाला इथं जे नेटवर्कचा कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. आणि हा सुंदर तलाव, जेव्हा समजा तुम्ही इथं जर शाळेच्या किंवा वनराईच्या छतावर बसले तर हा सुंदर तलाव असा इथं पाहू शकता. त्यानंतर वनराईच्या तिकडून आलाडो गावाच्या शेजारी असलेला दुसरा राजीव सागर हा तलाव सुद्धा पाहायला मिळतो. म्हणजे अतिशय सुंदर परिसरामध्ये राहण्याची संधी. आणि चिखलदऱ्याचे जे पॉइंट्स आहे, जसं आता उदाहरणादाखल गाविलगड किल्ला आहे, त्यानंतर भीमकुंड आहे, त्यानंतर देवी पॉइंट आहे, जेवढेही पॉइंट्स आहे म्हणजे जवळजवळ बारा तेरा पॉइंट्स आहेत. बारा तेरा पॉइंट सगळे एक एक किलोमीटर अंतरावर वनराई रिसोर्ट इथून आहेत. तर धन्यवाद मित्रांनो.